हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप सुंदर अशी बॅकनेक blouse design बनवणार आहोत. तर ही आहे बोटनेकमध्ये blouse design, कॉटन साडी आहे याची, त्याच्यासाठीच आपण ही blouse design बनवणार आहोत. खूप सुंदर, सिंपल पण युनिक अशी blouse design आहे. तर इथे बघा, बॅक पार्ट मी इथे कट करून घेतलेला आहे. या ब्लाऊजची उंची आहे 14.5 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून मी इथं 15.5 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर शोल्डर जेवढा असेल त्याचा हाफ करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या साईजनुसार इथं शोल्डरचं माप टाकू शकता. तर इथे मी 8 इंच शोल्डर घेतलेला आहे, 3.5 इंच शोल्डर पट्टी ठेवली आणि 4.5 इंच बोटनेकसाठी ठेवलेला आहे. तर खाली मी 3.5 इंच घेतला आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि याच्यात आपल्याला बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे आता बोटनेकचा शेप देऊन झाला. त्याच्यानंतर आता खालचा जो आपला पार्ट पूर्ण शिल्लक राहिलेला आहे त्याचा हाफ करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे पाठीमागच्या गळ्याचं माप द्यायची काही गरज नाही आहे. तर इथे जेवढं पण शिल्लक राहिले त्याचं हाफ करून घ्यायचं. तिथून खाली आपल्याला 1 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. ते व्हिडिओमध्ये बघू शकता. त्याच्यानंतर बोटनेकचा शेप दिलेला आहे, तिथून पण 1 इंच खाली आपल्याला मार्किंग करून घ्यायचं. आणि ते बघा, अशा प्रकारे आपल्याला थोडासा गोलाकार असा शेप देऊन घ्यायचा आहे. हा शेप आपल्याला पुरं बोटनेकपर्यंत देऊन घ्यायचा आहे. फक्त बोटनेक जास्त शेप द्यायचा नाही, तिथं एकदम हलकासा असा शेप देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला खालच्या साईडला पण शेप द्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला खालून 1 इंच घ्यायचं आणि नंतर ओपन करायचा जो बॅक पार्ट आहे तो, आणि पुढच्या साईडला अशा प्रकारे परत आपल्याला गोल शेप देऊन घ्यायचा आहे. तर हा गोल शेप आपला जो मधला भाग आहे तिथून साधारण 0.75 ते 1 इंचापर्यंत तुम्ही देऊ शकता. तर साध्या सरळ सोप्या भाषेत सांगायचं झालं तर इथे आपल्याला सापाच्या आकाराचा शेप द्यायचा आहे किंवा हलकासा यस असा लांबडा असा यस अशा प्रकारे आपल्याला इथं शेप देऊन घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता त्याप्रमाणे इथं शेप देऊन घ्यायचा आहे. आता बघा, आपण जसा शेप दिलेला आहे तसंच आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, आपला शेप कट झालेला आहे. त्याच्यानंतर परत फोल्ड करायचा आणि जो बोटनेकचा आकार दिलेला आहे तो इथं आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि नंतर जो मधला पार्ट आहे ना तो फोल्डवाला, तो आपल्याला इथं कट करायचा आणि आता परत ओपन करायचा आणि जो आपण गोलवा भाग कापलेला आहे इथे बघा, जो आपण राऊंड आकार दिलेला होता ना तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ लक्ष देऊन बघा म्हणजे तुम्हाला समजेल. अवघड असं याच्यात काहीच नाही. खूप सुंदर आणि खूप कमी वेळात 1 ते 8 ते 10 मिनिटात ही blouse design बनवून तयार होते. आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे इनविजिबल पायपिंग कशी लावायची तेही सांगणार आहे. तर इथे आज आपण इनविजिबल पायपिंग लावणार आहोत, तेही रेडीमेड पायपिंग आहे. तुम्हाला जर रेडीमेड पायपिंग लावायला प्रॉब्लेम येत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप टिप्स सांगितलेले आहेत व्हिडिओमध्ये मी. तर इथे बघा, आता ही रेडीमेड पायपिंग घेतलेली आहे. तर इथे बघा, पायपिंग लावताना आपल्याला जी आपली पायपिंग असते ना गोल, एकदम त्याच्या किनाऱ्याला शिलाई मारायची.
ते इथे बघू शकता एकदम किनारीला शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर कट करून घ्यायची आणि नंतर मग इथून पूर्ण खाली याच्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, एकदम खूप सोपी पद्धत आहे आणि खूप परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये आपला पूर्ण ब्लाऊज बनवून तयार होतं. कारण जे नवीन शिकणारे असतात ना त्यांना एकदम परफेक्ट अशी पायपिंग करायला जमत नाही. अशा वेळेस हा रेडीमेड पायपिंगचा ऑप्शन खरंच खूप सुंदर आहे. तर इथे बघा मी पायपिंग लावून घेतली. आता आपण ब्लाऊज पीसचा मेन कपडा घेतला, तो मधोमध मी कट करून घेतला आणि ब्लाऊज पीस ठेवताना खालच्या बाजूला मी सरळ ब्लाऊज पीस ठेवायचा आणि त्याच्यानंतर आपण अस्तर लावलेला आहे, अस्तरला पायपिंग लावलेला आहे, त्या आतल्या साईडला ठेवायचं. म्हणजे जे आपली पायपिंग आहे ते अस्तर आणि मेन फॅब्रिक ह्या दोन्हीच्या मधोमध आली पाहिजे, तरच ती आपण पलटी केल्याच्या नंतर सरळ व्यवस्थित अशी बाहेर येते. बऱ्याच वेळेला जी नवीन शिकणारे असतात ना त्यांना पायपिंग वरच्या साईडने ठेवली तर मग ती पलटल्याच्या नंतर आत जाते, हा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे मी अगदी सविस्तर सांगत आहे, फक्त लक्ष देऊन ऐका आणि व्हिडिओ लक्ष देऊन बघा, म्हणजे सगळं अगदी सविस्तर समजेल. तर इथे बघा पहिली जी आपण शिलाई मारली होती त्याच्यावरच ही आता डबल शिलाई मारून घेतली आणि आता आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. हे कट मारणं खूप गरजेचं आहे, कारण रेडीमेड पायपिंग जी असते ती सरळ याच्यात बनलेली असते, त्याच्यामुळे कट जर नाही दिले तर फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, त्यामुळं जवळजवळ कट द्यायचे. तर इथे बघा कट देऊन झाला आणि पूर्ण पलटी करून घेतलं. ॲक्च्युली तो पार्ट ना शूट झाला नाही, त्याच्यामुळे मी आता डायरेक्ट दाखवते. फक्त पलटी करून मी परत वरून एक शिलाई मारून घेतलेली आहे. तर त्याचप्रमाणे मी इथं दोन्ही पार्ट तयार करून घेतले. आता आपल्याला हे दोन्ही पार्ट जोडून घ्यायचे आहेत. आता दोन्ही पार्ट जोडून घेण्यासाठी मी एक कपडा घेतला, म्हणजे ब्लाऊजमधलाच कपडा घेतला, तो 4 वेळा फोल्ड करून घेतला आणि चौकोन असा तयार करून घेतला. तर तो खाली चौकोन ठेवायचा आणि त्याच्यावर बघा पहिला पार्ट ठेवायचा, त्याला शिलाई मारून घ्यायची, लगेच त्याच्या शेजारी दुसरा पार्ट ठेवायचा आणि दोन्हीही पार्ट आपल्याला एकत्रित व्यवस्थित असे स्टिच करून घ्यायचे. अवघड याच्यात काहीच नाही, फक्त पायपिंगवर आपली शिलाई जाऊन द्यायची नाही, तेवढी काळजी घ्यायची आणि पायपिंगच्या एकदम किनारीने शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग जे आहे ते प्रॉपर अशी राहते व्यवस्थित, अजिबात खराब वगैरे होत नाही. तर इथे बघा खालच्या साईडला मी पट्टी जोडून घेतलेली आहे आणि वरच्या साईडला मी तुम्हाला दाखवून घेतली. सेम त्याच पद्धतीने आपल्याला मध्ये पण पट्टी जोडून घ्यायची आहे, पण ती नंतर आपण जोडून घेऊया. आणि नाही घेतली तरी तुम्ही डायरेक्ट तिथं बटन लावलं तरीही चालेल, पण मी पट्टीच जोडून घेणार आहे, कारण हेवी साईजचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे थोडासा जरी ताणला गेला तरी बटन तुटले जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मध्ये पण आपल्याला अशाच प्रकारे ही छोटीशी पट्टी लावून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये बघा तुम्ही दिसते एकदम परफेक्ट अशी आपली पट्टी इथं लावून झालेली आहे. त्याच्यानंतर आता चारी बाजूला शिलाई मारून घ्यायची, जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आणि आता आपल्याला टक्स द्यायचे आहेत. तर पाठीमागचा टक्स आपल्याला 1 इंच आपण टक्ससाठी घेतलं होतं, त्याचप्रमाणे इथं अर्धा इंच दोन्ही साईडला असं घेऊन आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. आणि बोटनेकमध्ये टक्स आपला जो आहे तो 5 इंचाचा असतो, त्याचप्रमाणे इथं 5 इंचाचा आपल्याला इथं टक्स मारून घ्यायचा आहे. तर इथे बघा दोन्ही टक्स मारून झाले. आता आपण कमरपट्टी लावून घेऊया आणि पूर्ण ब्लाऊज इथं रेडी झालेलाच आहे, फक्त आपल्याला बटन लावायचे बाकी आहेत.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. डिझाईन बनवलेली आहे ती कशी वाटली तेही सांगा, कारण ही डिझाईन आहे ती वेगळी आणि युनिक आहे. तुम्हाला यूट्यूबवर पण जास्त बघायला भेटणार नाही. नक्की नवीनच ट्राय केलेली आहे. तर कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघा आता कमरपट्टी पण आपली लावून झालेली आहे. आता याच्यावर आपल्याला गोल्डन कलरचे बटन ठेवायचे आहे. तर तुमचा ब्लाऊज ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे तुम्ही बटन इथं लावू शकता, म्हणजे कॉन्ट्रास्ट नव्हता. आता ह्या ब्लाऊजला गोल्डन कलरचे बॉर्डर आहे, त्याच्यामुळे मी इथं गोल्डन कलरचे बटन लावले आहेत. तर इथे बघा अशा प्रकारे हा पूर्ण ब्लाऊज बनवून रेडी झालेला आहे आणि हा आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.